नमस्कार, तेजवार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेजवार्ता न्यूज.
आणि माजी राज्यमंत्री शिवाजीराव ढवळे साहेब यांना मी या आदिवासी विचार मंचावर आमंत्रित करतो की त्यांनी विचार मंचावर येऊन बसायचं आहे. नंतर आपल्या सर्वांचे कार्यकर्ते खाली बसतील, ठीक ठीक आहे, वरती कोणी नाही. हा, okay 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 okay. हा निसर्ग पूजकांचा विचार मंच आहे. आपण या मोर्चाची सुरुवात करणार आहोत. आपण काही घोषणा देऊया. आरक्षण आमच्या हक्काचं, हातवर हातवर, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, भारतीय संविधानाचा, तांट्या भिल्लांचा, उमाजी नायकांचा, ख्वाजा नायकांचा.
जे काही आरक्षण सध्या सरकार सरकार ज्या लोकांना पुढं काढतंय की आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण पाहिजे, यासाठी आजचा मोर्चा आहे. आजच्या मोर्चामध्ये तालुक्यातून आलेल्या सर्वच आदिवासी नेतृत्व करणाऱ्या सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते यांच्या यांचं नाव न घेता सर्वांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. Rahuri तालुक्यात एकूण शहाण्णव गाव आहेत. शहाण्णव गावांपैकी Rahuri तालुक्यात शंभर टक्के गाव फक्त एकच आहे. कोणतं आहे? धुळे पठार. ज्या
दिला दिला आहे ते या ठिकाणी मनोज दादा जरांगे पाटील आपार मरायची बारी होती, मुंबईला गेला तरी आरक्षण भेटेल म्हणून सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे. आणि आज आपल्याला हे सारं फुकटात भेटलेलं आहे, परंतु आपल्याला त्याची किंमत नाही मित्रांनो. आज तुम्ही बघा, आरक्षण या ठिकाणी धनगर समाज आणि बंजारा समाज या ठिकाणी आपल्याकडून हिसकावून घेतो, ही भावना आदिवासींमध्ये आल्यामुळे काय झालं, आपल्याला वाटतंय की तिच्या आईला धनगर आणि बंजारा आमचे आरक्षण हिसकावून घेत आहे, त्यांना विरोध केला पाहिजे, विरोध केलाच पाहिजे. परंतु मित्रांनो, जे आरक्षणासाठी आपण भांडतोय ते आरक्षण आता किती टक्के शिल्लक राहिले त्याचा पण आपण विचार केला पाहिजे. खाजगीकरण झालंय, खाजगीकरणामुळे काय झालं, या ठिकाणच्या बँका, या ठिकाणच्या रेल्वे, या ठिकाणच्या सर्व सरकारी संस्था या खाजगी झालेल्या आहेत आणि खाजगी संस्थेमध्ये आरक्षण नाही आणि मग कसं काय आपल्याला आरक्षण भेटणार आहे. त्याच्यानंतर बिंदू नामावली, बिंदू नामावलीमध्ये आदिवासींचं स्थान या
संविधान आणि आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या तत्वांनी वैचारिकतेनं ही लढाई आम्ही सुरू केलेली आहे. म्हणून आजचा मोर्चा जो आहे, आजचा मोर्चा जे एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव ढवळे साहेब आणि पश्चिम भागात काम करणारे डॉक्टर जालिंदर घिगे कोळ्याचे सरपंच आहेत. आणि याच्या अगोदर वसतिगृहांचे मोर्चे असतील, आंदोलन असेल, तसेच ढवळे साहेबांच्या नेतृत्वाखाली गायरान जमीन असेल, इतरही मूलभूत समस्या आपल्या असंख्य आहेत. या सर्व महाराष्ट्रामध्ये काम करत असलेल्या दोन माणसांच्या नेतृत्वाखाली आजचा मोर्चाचा आपण आयोजन केलं आहे. आणि या दोन एकत्र आल्या कारणास्तव दोन माणसांच्या नेतृत्वाखाली मोर्चा आहे, म्हणून आपण त्या दोघांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढत आहोत. प्रथमतः आपण या दोघांना आपण जोरदार त्यांचं आपण स्वागत करूया. हा मोर्चा आपण का काढलाय? हा मोर्चा काढण्यामागचा हेतू एकच आहे. दोनशे चव्वेचाळीस कलम एक अ हे असं सांगतं की महाराष्ट्रातील आदिवासी आमदार, आदिवासी खासदार आणि आदिवासी रिसर्च संस्था पुणे हे जे संशोधन करतील, संशोधन केल्यानंतर आदिवासी मंत्री, आदिवासी खासदार, मंत्री संघटना समिती स्थापन करून त्यांचं म्हणणं केंद्राला पाठवतील की अनुसूचित जमातीमध्ये दुसऱ्या जातीला आरक्षण द्या म्हणून. असं कोणतंच काही झालेलं नाही. दोन हजार चौदा पासून आपण बघतोय, जसं भाजप सरकार आलंय तसं वेगवेगळ्या जातीमध्ये भांडण लावायचं काम सुरू आहे. आरक्षण म्हणजे काय? आरक्षण म्हणजे हे आमचं प्रतिनिधित्व आहे. आरक्षण काय कुठला हक्क नाही, आम्ही त्याचं प्रतिनिधित्व करतो, ते आम्हाला मिळालं पाहिजे. अनुसूचित जमातीमध्ये एकूण सत्तेचाळीस जमाती महाराष्ट्रामध्ये आहेत. नऊ टक्के जमा नऊ टक्के लोक महाराष्ट्रामध्ये राहतात, तर सात टक्केच आरक्षण आहे. म्हणजेच आदिवासी समूहाला दोन टक्के आरक्षण अजून कमी आहे. त्यातल्या त्यात आदिवासींचं बजेट इतर ठिकाणी वापरलं जातं. आणि या अनुषंगाने आमची मागणी एकच आहे की आमच्या आदिवासी समाजात इतर कोणत्याही समूहाला यापुढे येता येणार नाही, ही आमची प्रमुख मागणी. दुसरी मागणी आमची अशी आहे की यापुढे सत्य आम्ही लोकांना सांगणार आहे, म्हणून आजचा मोर्चा काढलेला आहे आपण. म्हणजे दोनशे दोनशे बेचाळीस दोनशे चव्वेचाळीस कलम काय सांगतंय की समिती स्थापन करून केंद्राकडे द्यायचंय. केंद्रामध्ये राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांना सुद्धा अधिकार नाही, कारण हा अधिकार फक्त संसदेला आहे, घटना दुरुस्ती करता येईल तेव्हाच, तसा अधिकार कुणालाही नाही, हे सांगायला आम्ही या ठिकाणी आलो आहोत. म्हणजे आमचा सर्वांचा बाप एकच आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधान हे आमच्या सगळ्यांचे बाप आहेत. आम्ही आमच्या बापाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजचा मोर्चा काढलेला आहे. आमचं हत्यार संविधान आहे, आमचं हत्यार फुले शाहू आंबेडकर विचारधारा आहे, आमचं हत्यार आदिवासी क्रांतिकारक आहे. म्हणून आजचा आम्ही तालुक्यातील प्रशासनाला, येथील राज्यकर्त्यांना आणि सत्तेमध्ये बसल्या.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.